एकूणच भाजप विरोधकांनी जी एक मोठ बांधली गेली आहे त्याच्यामुळे आज रोजी त्या मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील काही प्रमाणात का होईना पुढे आहेत असं चित्र आहे. सगळ्याचा गेल्या 15 दिवसात जे काय माढ्यातलं राजकारण झालं त्याच्यामधलं केंद्रबिंदू होते ते उत्तमराव जानकर. आता वेळ अशी आलेली आहे की तुमची खरीच ताकद किती आहे, तुमची ज्याला आपण म्हणतो ना राजकीय कसोटी या 5-6 लोकांची, की मोहिते पाटलांचा विरोध असताना सुद्धा आम्ही निंबाळकरांना निवडून आणू शकतो.
फक्त लोकसभाच नाही तर मोहिते पाटलांनी भाजपचं किंवा महायुतीचं विधानसभेचं गणित पण बिघडवलंय का? 2014 देशामध्ये न भूतो न भविष्यती अशी एक लाट आली, ती होती मोदी लाट. या मोदी लाटेमध्ये विरोधकांचा पुरता सुपडा साफ झाला. मात्र महाराष्ट्रामध्ये अशा काही जागा होत्या की जिथं मोदी लाटेला देखील थोपवण्यात आलं. त्यातीलच एक लोकसभेची जागा होती ती म्हणजे माढा लोकसभा. या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेले विजयसिंह मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढत असताना मोदी लाट थोपवत विजय मिळवला. मात्र तेच विजयसिंह मोहिते पाटील पुढे काळ बदलला आणि 2019 साली भाजपमध्ये डेरे दाखल झाले आणि तिथून मोहिते पाटलांच्या समर्थनावर भाजपचा खासदार पहिल्यांदा निवडून आला. ते चित्र विधानसभेत पाहायला मिळालं आणि इथं कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारांना मोठा फटका बसला. मात्र आता काळ बदललाय, बरंचसं पाणी डोक्यावरून वाहून गेलेलं आहे आणि आता तेच मोहिते पाटील पुन्हा एकदा तुतारी हातात घेऊन शरद पवारांसोबत लोकसभेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि इथून दुसरा तिसरा कोणी नाही तर त्यांच्याच घरातील धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवारी करतायत. विरोधात आहेत भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर. आता आजपर्यंतचा हा इतिहास होता, मात्र आत्ता तिथली परिस्थिती नेमकी काय आहे? खरंच मोहिते पाटील भाजपला पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार करतील का हे येणारा काळच सांगेल. मात्र आता काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आहेत उमेश घोंगडे सर, जे राजकीय विश्लेषक आहेत. पत्रकारितेमध्ये बराच काळ त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. सर, the इरसालमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा मी इतिहास तर सांगितला, पण आत्ताची माढा लोकसभेमधली विधानसभा वाईज परिस्थिती पाहायला गेली तर कशी आहे नेमकी?
मला असं वाटतं की विधानसभा मतदारसंघ निहाय जर आपण विचार केला तर कागदावरती आता रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणजे भाजपचा उमेदवार हा पुढं आहे असं कागदावर दिसतंय. जर आमदारांचा विधानसभा मतदारसंघ आपण विचार केला तर, मात्र एकूण मतदारसंघाचा फेरफटका मारला, मतदारसंघाचा एकूण अंदाज घेतला, कानोसा घेतला तर धैर्यशील मोहिते पाटील आणि एकूणच भाजप विरोधकांनी जी एक मोठ बांधली गेली आहे त्याच्यामुळे आज रोजी त्या मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटील काही प्रमाणात का होईना पुढे आहेत असं चित्र आहे.
बरं सर, म्हणजे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत माढ्यामध्ये.
त्या मतदारसंघात म्हणजे माळशिरस, माढा, करमाळा असं बघायला गेलं तर कुठले नेते कोणत्या साईडला दिसत आहेत आता?
मला असं वाटतं की आपण माळशिरसपासून सुरुवात करूया. माळशिरसमध्ये तर त्यांनी आम्ही 1.5 लाखाचं लीड घेऊ असं जाहीरपणे सांगितलेलं आहे.
हो,
या सगळ्याचा गेल्या 15 दिवसात जे काय माढ्यातलं राजकारण झालं त्याच्यामधलं केंद्रबिंदू होते ते उत्तमराव जानकर.
जानकर.
उत्तमराव जानकर मोहिते पाटलांकडे गेल्यामुळं सगळी समीकरणं भविष्यातल्या विधानसभांची, पुढच्या जिल्हा परिषद निवडणुकांची सगळीच समीकरणं बदललेली आहेत.
बदलताना दिसतात.
मात्र माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये जे लीड मिळणार आहे ते खूप मोठं, ते 1.5 लाखाचा जरी दावा करत असतील तरी 1.5 लाख मिळणार नाही, पण ते निश्चितपणे लीड खूप चांगलं असेल. आणि मोहिते पाटलांचा जो विजय आहे, जो त्यांना अपेक्षित आहे, तो विजय हा केवळ आणि केवळ माळशिरस विधानसभा मतदारसंघाच्या लीडवरती अवलंबून असेल. कारण फलटणमध्ये नॅचरली रणजितसिंह नाईक निंबाळकरांना यावेळी लीड मिळेल.
बर, बरोबर.
मान खटाव तुम्ही म्हटला तसं मान खटावला जयकुमार गोरे हे सर्वात खंदे समर्थक निंबाळकरांचे आहेत.
बरोबर.
निश्चितपणे तिथं त्यांचा प्रयत्न असा असेल जास्तीत जास्त त्यांनी तो जी काटापूर पाणी योजना आणि अनेक गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, तर त्या माध्यमातून त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे.
बरोबर.
निंबाळकरांचाही संपर्क त्या मान खटावच्या त्या भागात आहे, त्यामुळे मान खटावमधनं सुद्धा निंबाळकरांना जयकुमार गोरेंच्या माध्यमातून चांगली साथ मिळू शकते. तुम्हाला माहिती असेल कोरेगाव तालुक्यातले 2 जिल्हा परिषद गट सुद्धा माढा मतदारसंघात आहेत.
माढा मतदारसंघात येतात.
तिकडे महेश शिंदे आहेत, जे आता माहिती बरोबर आहेत, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आहेत, त्यांची मदत एकनाथ शिंदेनं होणार आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर खाली आपण सांगोल्यात आलो तर सांगोल्यात मात्र महायुतीला म्हणजे निंबाळकरांना फार साथ मिळेल असं मला वाटत नाही, कारण तिकडं 2 देशमुख बंधू जे आहेत, आपल्या गणपतराव देशमुखांचे जे नातू आहेत, त्यांनी खूप जोर लावलेला आहे आणि नॅचरली तो सगळा शेकापचा गट आहे तो या महाविकास आघाडीमध्ये असल्यामुळं तिथं भारतीय जनता पक्ष म्हणजे शहाजी बापूंचा आपण गेली 3 वर्ष, गेली जवळजवळ 5 वर्ष खूप चॅनलवरती मीडियामधून ऐकतोय, पण प्रत्यक्षामध्ये ते फार काही तिथं दाखवू शकतील अशी काही परिस्थिती मला वाटत नाही आहे.
अनिकेत देशमुख आणि नातू दाखवू शकतो. बर.
इकडं पुढं आपण माढ्यात जर आलो तर माढ्यामध्ये निश्चितपणे मोहिते पाटील नको ही संजय शिंदे आणि बबनदादा शिंदे या दोन भावांची कायमची भूमिका राहिलेली आहे. त्यामुळे ते जीवाचं रान करून मोहिते पाटलांच्या विरोधामध्ये कसं मतदान होईल असा प्रयत्न करतील. त्याच्यासोबत माढ्यामध्ये पंढरपूर विधानसभा मतदारसंघातली मला वाटतं 42 गाव आहेत, तर त्या 42 गावामधला जो मतदार आहे त्याच्यामध्ये सुद्धा प्रामुख्याने तिथं मराठा मतदार त्या 42 गावामध्ये मोठ्या प्रमाणात आहे.
42 गाव आहेत.
संजय कोकाटे आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. तिकडं अभिजित पाटलांचं काय वर्चस्व आहे, भगीरथ भालक्यांचं वर्चस्व आहे, कल्याण काळ्यांचं वर्चस्व आहे. त्यामुळे ती 42 गावं ही खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे तिकडचं मतदान हे विभागलं जाणार आहे सगळ्याच या गटात ह्याच्यामध्ये.
बरोबर.
प्रश्न राहिला बबनदादांचा, मी म्हटलं तसं बबनदादांकडे प्रचंड त्यांच्या विधानसभेच्या पातळीवरती तर प्रचंड त्यांना प्रतिसाद असतो, मात्र तिथे एक थोडासा असा कानोसा असा घेतला तर असं दिसतंय की तुम्ही विधानसभेचं बोला, लोकसभेचं बोलू नका, अशी एक भावना तिथं दिसतीये. ते जर झालं तर मात्र तिथं खूप अडचण होऊ शकते निंबाळकरांची. कारण तुम्ही जर बघितलं तर निंबाळकरांच्या बद्दल तिथं असं बोललं जातं की ते इकडं आलेच नाही. हा त्यांच्या दृष्टीनं थोडा खूप नकारात्मक भाग असू शकतो. करमाळ्यामध्ये रश्मी बागल आहेत, त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. जयवंतराव जगताप आहेत, ते संजय शिंदेसोबत आहेत. संजय शिंदे स्वतः, मी मगाशी म्हटलं तसं बबनदादा आणि संजय शिंदे या दोघांना सर्वाधिक मोहिते पाटील नकोत अशी त्यांची सुरुवातीपासूनची भूमिका आहे. त्यामुळे संजय शिंदे जीवाचं रान करतील. तर करमाळ्यातून मला वाटतं या तिघं जरी एका बाजूला असले, नारायण पाटील तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले आहेत, तर ते सुरुवातीपासून मोहिते पाटलांचे समर्थक, मोहिते पाटील प्रेमी अशी त्यांची सुरुवातीपासूनची राजकीय कारकीर्द आहे.
प्रवेशच झाला त्यांचा डायरेक्ट.
त्यांची मोठी ताकद आहे. पण मला असं वाटतं की एका बाजूला ते असतील, शरद पवारांचा काही प्रभाव असेल, नारायण पाटील असतील, एका बाजूला हे तिघं असतील, तर करमाळ्यामध्ये तरी सुद्धा हे तिघं असून सुद्धा मला असं वाटतं की 50-50 होईल. फार काही करमाळ्यातनं लीड मिळण्याची शक्यता नाही. त्यामुळे एकूण ओव्हरऑल जर विचार केला सगळ्या मतदारसंघाचा, आपण आता सगळ्या मतदारसंघाची चर्चा केली तर आज रोजी आजच्या तारखेला मोहिते पाटलांचं पारडं निश्चितपणे जड असं मतदारसंघाच्या एकूण आत्ताच्या चित्रावरून दिसतं.
बरोबर. सर, आता चित्र पाहिलं तर मोहिते पाटलांचं जड होतं आपण म्हणतो, मात्र 2019 साली शरद पवारांवर नाराज होऊन भाजपकडे गेलेले मोहिते पाटील, त्यांनी जोर लावला, तिथं खासदार भाजपचा आणला, आमदार भाजपचा बीडच्या व्यक्तीला माळशिरसमधून आमदार केलं. मात्र नेमकं आता असं काय घडलं की त्यांनी भाजपला बाजूला सरकत शरद पवारांसोबत पुन्हा आले? नेमकं काय घटना घडल्या काय?
मुळामध्ये काय आहे की मोहिते पाटील आत्ता जर उभे राहिले नसते, त्यांनी जर आता बंड केलं नसतं, त्यांनी भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये गेले नसते आणि उमेदवारी घेतली नसती, तर उद्याच्या जिल्हा परिषदेचे उमेदवार सुद्धा त्यांना ठरवणं मुश्किल झालं असतं.
बर
म्हणजे काय, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एकेकाळी मोहिते पाटील म्हणेल तेच होत होतं.
बरोबर.
आज त्यांची अशी परिस्थिती होती की त्यांना आत्ता जर ते बंड केलं नसतं, ते जर उभे राहिले नसते, तर त्यांच्या राजकीय सर्वायवल जे आपण म्हणतो, राजकीय अस्तित्वाचा प्रश्न होता, त्यांना काही करून यावेळी उभं राहणं ही त्यांची राजकीय गरज होती. मुळामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये तुम्ही आता म्हटलं तसं बीडचा कार्यकर्ता आणून तिथं आमदार केला, मोहिते पाटलांनी त्याच्यासाठी काम केलं, त्याला आमदार केलं. आणि एकूण भारतीय जनता पक्षाचं जर राजकारण जर आपण समजून घेतलं ना, तर त्या त्या मतदारसंघातल्या जो काही काँग्रेसमधनं राष्ट्रवादीमधनं जो आलेला वर्चस्ववादी जे घराणं असतं त्यांना सोबत घ्यायचं आणि हळूहळू त्यांना संपवायचं, ही भारतीय जनता पक्षाची तुम्ही बघितलं तर भूमिका देशभर आहे. अनेक ठिकाणी राज्यात पण ते करतायत तसा प्रयोग. माढ्यामध्ये प्रामुख्यानं तो प्रयोग त्यांचा सुरू होता. मोहिते पाटलांची मदत घ्यायची, मात्र त्यांना फार पुढे जाऊ न देता नवं नेतृत्व उभं करायचं, ही एकूण भाजपचं एकूण धोरण आहे, एकूण सूत्र आहे.
अच्छा.
हे कुठंपर्यंत चालू द्यायचं हा मोहिते पाटलांच्या पुढचा प्रश्न होता, कारण हे असं चालू राहिलं तर त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न होता, त्यामुळे त्यांना बंड करण्याशिवाय पर्याय नव्हता.
एका बाजूला आता तुमच्या बोलण्यात आलं की मोहिते पाटलांच्या अस्तित्वाची आणि भाजपच्या प्रतिष्ठेची लढाई झाली, कारण की जो कॅन्डिडेट केंद्रातून मोदी शहांनी दिला त्यालाच थेट मोहिते पाटलांनी विरोध केला.
अगदी बरोबर, बरोबर.
आता ह्या सगळ्या लढाईमध्ये एक नाव प्रकर्षानं घेतलं जातं, ते म्हणजे उत्तमराव जानकर. खरंच उत्तमराव जानकरांची माळशिरस या भागामध्ये ताकद आहे का? आज जरी ते मोहिते पाटलांसोबत गेले असते तर आजपर्यंत मोहिते पाटलांचे विरोधक म्हणून राहिले होते, आता काय गणित असणार?
पण आजपर्यंत सतत मोहिते पाटलांच्या विरोधात लढून त्यांनी एक स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. गेल्या 30 वर्षामध्ये मोहिते पाटलांच्या विरोधात आवाज करणारा आणि त्या माध्यमातून एक स्वतःचं नेतृत्व उभं करणारा म्हणून उत्तम जानकरांचं नाव आहे. मी म्हटलं तसं की त्यांचा मूळ USP काय आहे तर मोहिते पाटलांना विरोध.
विरोध,
साधारणपणे त्यांचे आपण असं गृहीत धरलं की 40-50 हजार त्यांचे समर्थक आहेत मतदानाच्या रूपाने, तर त्यातले बहुतांश लोक, बहुतांश म्हणण्यापेक्षा 100% लोक हे ते केवळ मोहिते पाटलांना विरोध करतायत.
बरोबर
जानकरांचा विरोध मोहिते पाटलांना आहे, मोहिते पाटलांच्या विरोधात कोणीतरी आवाज उठवतोय म्हणून त्यांच्या मागे जे लोक होते ते ताकद देत राहिले आणि जानकर मोठे होत राहिले.
बरोबर, आवाज उठवतोय
तुम्ही एक वर्षापूर्वी बाजार समितीची निवडणूक अकलूज झालेली, अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणूक एकमेव उत्तम जानकर निवडून आले विरोधकांचे, आणि बाजार समिती स्थापन झाल्यापासून मोहिते पाटलांच्या विरोधात एकमेव माणूस निवडून आला म्हणजे उत्तम जानकर.
उत्तमराव जानकर
तर ही जी ताकद आहे ती मोहिते पाटील विरोधकांनी जानकरांना दिली.
दिलेली
आता काय होईल, जर म्हणजे ज्यांच्या विरोधात उभे होते म्हणून लोकांनी त्यांना साथ दिली, तर त्यांच्या जर म्हणजे त्यांच्याकडे जाऊन जर ते त्यांना मदत करणार असतील तर सगळे लोक जानकरांच्या मागे निश्चितपणे जाणार नाहीत.
मदत करणार असतील,
त्यामुळे आपण जी सगळ्या मीडियाच्या माध्यमातून राज्यभर उत्तम जानकरांची खूप ताकद आहे असं म्हणत असू तरी प्रत्यक्षामध्ये ज्यावेळी ते मोहिते पाटलाकडे गेले त्यावेळी सगळे लोक त्यांच्या मागे जातील असं मला वाटत नाही.
मग असं जे बोललं जातं की ते जानकर हे मोहिते पाटलांच्या विजयाला टेकू देतील, तर खरं होईल का? आत्ता पाहिलं गेलं तर
नाही, वस्तुस्थिती जर आपण विचार केला म्हणजे मी आता म्हटलं तसं मोहिते पाटलांकडे गेल्यामुळे जानकरांच्या मागे सगळे लोक जे पूर्वी त्यांच्यासोबत होते ते निश्चितपणे सगळे लोक जाणार आहेत. ते प्रमाण 50% येईल. पण तरी सुद्धा मी म्हटलं तसं समजा ज्याचे 50,000 मतदार असतील तर ते 25,000 लोक त्यांच्या मागे निश्चितपणे जातील. ते जातीच्या आधारावर जातील किंवा त्यांच्याशी असलेला स्नेह आहे त्या माध्यमातून जातील किंवा मोहिते पाटलांकडे गेले त्यांना आवडले म्हणून जातील.
निश्चितपणे
पण तो जो 25,000 जरी त्यांच्या माध्यमातून जर मतदान झालं तरी सुद्धा तो मोहिते पाटलांना मोठा टेकू असेल. आता ज्या पद्धतीची एकूण माढ्यातली आताची परिस्थिती आहे तर 25,000 मतदान सुद्धा खूप मोठा टेकू असेल.
परिस्थिती पाहतो
आणि माळशिरसचा एकूण विचार केला तर मोहिते पाटीलांची <clears throat> ताकद आणि उत्तम जानकरांची ताकद हे एकत्रित केली तर निश्चितपणे तो ते जरी 1.5 लाखाचं लीड म्हणत असेल तर ते लाखभराचं लीड तर निश्चितपणे त्यांना मिळू शकतं.
आकडा पुढे जातो, मिळू शकतो.
आणि हे दोघे एकत्र राहिले तर यापुढची विधानसभा भारतीय जनता पक्षाला अत्यंत अवघड ठरू शकते.
आता आपण विधानसभेचं बोलतोय, हा फक्त प्रश्न लोकसभेचा नाही. म्हणजे स्वतः जानकर पण बोलले की आम्ही माढा, सोलापूर आणि 10 विधानसभांचं चित्र बदलू.
तर मोहिते पाटलांचा आपण इन्फ्लुएन्स बघितलेला आहे. म्हणजे एक काळ असा होता की सोलापूर जिल्ह्यातल्या 11 विधानसभांचं चित्र तेच ठरवायचे की कोण कसं असणार काय आणि कुणाला निवडून आणायचं आणि कुणाचं पाडायचं हे गणित तेच ठरवायचे. नंतर आता फक्त लोकसभाच नाही तर मोहिते पाटलांनी भाजपचं किंवा महायुतीचं विधानसभेचं गणित पण बिघडवलंय का?
निश्चितपणे सोलापूर जिल्ह्यामधला एकूण जर आपण विचार केला तर 50-60 वर्षापासून म्हणजे शंकरराव मोहिते पाटील होते तेव्हापासून एकतर्फी मोहिते पाटलाचं एकतर्फी वर्चस्व संपूर्ण सोलापूर जिल्ह्यावरती होतं. मोहिते पाटील म्हणेल तेच जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक तालुक्यात होत होतं, हे तुलाही कदाचित माहिती असेल. आता परिस्थिती मधल्या काळात बदललेली आहे आणि भारतीय जनता पक्ष असेल किंवा काँग्रेसचे इतर नेते असतील यांचा जो काही प्रभाव होता त्यात म्हणजे सुशीलकुमार शिंदेच्या संदर्भात मी बोलतोय, त्यामुळे मोहिते पाटलांचा जो प्रभाव होता तो गेल्या 15-20 वर्षामध्ये निश्चितपणे कमी झाला होता. आत्ता जी त्यांनी नवी मांडणी केली, उत्तम जानकरांनी जे सांगितलेलं आहे, त्यांची मांडणी अशी आहे की सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा या म्हणजे माढ्याचा परिणाम सोलापूरवरती सुद्धा होणार आहे असा त्यांचा दावा आहे. म्हणजे 2 लोकसभा मतदारसंघ आणि जिल्ह्यातले 10-11 जे काही विधानसभा मतदारसंघ आहेत त्याच्यावरती या सगळ्यांचा प्रभाव म्हणजे भाजप वगळता सगळ्यांनी एकत्र यायचं आणि हे 10-11 विधानसभा मतदारसंघ आणि 2 लोकसभा मतदारसंघ ताब्यात ठेवायचे, हे जे त्यांनी जे गणित मांडलंय उत्तम जानकरांनी खूप छान पद्धतीने सांगितलं आणि ते प्रत्यक्षामध्ये खरंच शक्य आहे.
11 विधानसभा मतदारसंघात
कारण महाविकास आघाडी, काँग्रेस, शिवसेना यांची एकत्रित ताकद जिल्ह्यामध्ये केली तर ते निश्चितपणे भाजपाला खूप अडचणीचं ठरू शकतं. आणि उत्तम जानकर म्हणतात ते त्यांचं जे काही धोरण आहे, जी काही भूमिका आहे ती प्रत्यक्षात याला काहीच अडचण दिसत नाही.
आपण हे समीकरण जुळणारं बोलतोय, मात्र ही जी समीकरणं जुळलेली आहेत त्याला तोडण्याचा प्रयत्न भाजपकडून होतोय. म्हणजे कालच जर उदाहरण पाहिलं तर अभिजित पाटील जे पंढरपूरमधून विधानसभेचे उमेदवार असतील तुतारीचे, म्हणजे शरद पवार गटाचे असं मानलं जातं, त्यांच्या साखर कारखान्यावर जप्तीची कारवाई करण्यात आलेली आहे. मग कुठेतरी जे हे एकसंध आहेत त्यांना डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न भाजपकडून होतोय किंवा यंत्रणांचा वापर केला जातोय.
निश्चितपणे देशभर बघितलं तर भाजपची हीच पद्धत आहे. काल आपण सगळ्यांनीच ते बघितलं. मला असं वाटतं की ऐन निवडणुकीच्या काळात अशा पद्धतीच्या कारवाया या निगेटिव्ह त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना मला वाटतं कळत असावं, तरी सुद्धा त्यांनी ते केलेलं आहे. मला असं वाटतं की हे फार मोठं राजकीय धाडस आहे.
धारिष्ट मनावर
ऐन निवडणुकीच्या काळामध्ये 10 कोटी रुपयाच्या थकबाकीसाठी त्यांची जी गोदामं लॉक केलेली आहेत, सील केलेली आहेत, त्याचा निगेटिव्ह परिणाम उलट भारतीय जनता पक्षाच्या एकूण आता जी काही निवडणूक आहे म्हणजे निंबाळकर असेल किंवा तिकडे सोलापूरला राम सातपुते असतील त्यांच्या मतदानावरती निश्चितपणे होऊ शकतो. भारतीय जनता पक्ष तू म्हटलं तसं तोडण्याचा प्रयत्न 100% करतील, आता निवडणुकीत करतातच आहेत, पण पुढच्या भविष्य काळात सुद्धा ते नक्की करतील. कारण शेवटी सत्ता असेल तर माणूस काही करतो आणि भारतीय जनता पक्षाची एकूण जर आपण बघितलं तर ते कुठलाही विचार न करता काय पद्धतीनं काम करतात किंवा कशी कारवाई करतात हे आपल्याकडचंच, म्हणजे केजरीवाल वगैरे फार लांब आहे, आपल्या समोरचं हे अभिजित पाटलांचं कालचं ताजं उदाहरण आहे.
पाटलाचं कालचंच उदाहरण.
पण मला असं वाटतं की हे त्यांच्या पथ्यावर पडेल असं मला वाटत नाही, त्यांना अडचणीचं ठरू शकते.
आता हे झालं, पण दुसरीकडं मागच्या निवडणुकीच्या 19च्या आधी एक मोठ बांधली जात होती. संजय शिंदे, परिचारक, पुढं शहाजीबापू पाटील, जयकुमार गोरे आणि स्वतः निंबाळकर अशी 5-6 जणांची तिकडी होती की तिथं जुळवली गेली आणि आम्ही हे ठरवू, माढ्याचा खासदार आम्ही ठरवू. पुन्हा एकदा त्यांचीच मोठ भाजप बांधताय, हे सक्सेसफुल ठरू शकतं का?
मला खरं हे बोलायचं होतं, ह्या सगळ्यांचं समान सूत्र काय आहे? इकडं रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, इकडं जयकुमार गोरे असतील, शहाजी बापू असतील, इकडं शिंदे शिंदे बंधू असतील, परिचारक असतील, या 5-6 लोकांचं एक सूत्र काय आहे तर मोहिते पाटील विरोध.
प्रशांत परिचारक विरोध, बरोबर.
आता मोहिते पाटलांना विरोध करत असताना आता वेळ अशी आलेली आहे की तुमची खरीच ताकद किती आहे, तुमची ज्याला आपण म्हणतो ना राजकीय कसोटी या 5-6 लोकांची, की मोहिते पाटलांचा विरोध असताना सुद्धा आम्ही निंबाळकरांना निवडून आणू शकतो, ही राजकीय ताकद दाखवण्याची ही खूप संधी आणि ही वेळ आहे. यात जर ते यशस्वी झाले तर मोहिते पाटलांना ते निश्चितपणे सगळे मिळून किंवा भारतीय जनता पक्ष म्हणून नामोहरम करू शकतो. मात्र त्यासाठी याच आत्ता ज्यांची नावं घेतली या 5-6 लोकांना या लोकसभेच्या निकालाच्या माध्यमातून ते दाखवून द्यावं लागेल की आमची ताकद आहे आणि मोहिते पाटलांशिवाय आम्ही हे करू शकतो. हे सिद्ध करण्याची आत्ता वेळ आहे. कारण गेली 3-4 वर्ष आपण जर बघितलं तर जयकुमार गोरेंपासून, निंबाळकरांपासून, शहाजी बापूंपासून अनेक लोकांनी प्रत्येक वेळी मोहिते पाटलांना त्यांच्यावर टीका करणं, त्यांना अडचणीत आणणं किंवा त्यांच्याबद्दल निगेटिव्ह बोलणं हे आपण वारंवार ऐकलेलं आहे. आणि मग आता मोहिते पाटील जर विरोधात गेले असतील तर खरंच आमची 5-6 जणांची मिळून प्रचंड ताकद आहे, ही दाखवायची वेळ आता आलेली आहे.
धन्यवाद सर, तुम्ही एवढं बिझी शेड्यूलमध्ये वेळ काढून आमच्याशी बोललात त्याबद्दल. आपण उद्याच्याला ही सोलापूर मतदारसंघ असो किंवा खाली सातारा आणि खाली कोल्हापूर यांचाही आढावा घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियाच्या कुठल्याही प्लॅटफॉर्म पाहत असाल तर आम्हाला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. इथंच थांबूयात. धन्यवाद.